शहापूर पोलिसांनी आपल्या हद्दीत रूट मार्च काढून दंगल काबू रंगीत तालीम घेतली आहे. गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाच्या आरक्षण मागणीचा प्रश्न ऐरणीवर आला असून मनोज जरांगे यांनी महाराष्ट्र शासनाला 24 डिसेंबरचा अल्टिमेटम दिला, तर कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मार्च अखेर मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय मार्गी लावण्याची ग्वाही दिली आहे. या सर्व घटनेमुळे पोलिसांसमोर कायदा सुव्यवस्था राखण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत सार्वजनिक शांतता भंग होऊ नये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गुरुवारी उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी विभाग इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलिसांनी मार्च काढलाय. कृष्णानगर, कारंडेमळा, शहापूर चौक, मलाबादे चौक असा रूट मार्च काढण्यात आला. तसेच मलाबादे चौक व शहापूर या ठिकाणी दंगल काबू रंगीत तालीम घेण्यात आली. या रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, 8 अंमलदार, 1 RCP, platoon वाहने 3 यांचा समावेश होता.